हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि मार्केटमध्ये खूप फ्रेश असे कैरी वगैरे आलेले आहेत. तर मी कैरीपासून एक तोंडी लावण्यासाठी चटणीचा प्रकार दाखवते. तर कधी आवडीची भाजी वगैरे नसते किंवा काय, तर त्यासाठी म्हणून खूप छान असा ऑप्शन आहे. तर मी त्यापासून म्हणजे कैरीपासून मी चटणी बनवते. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी हा एक तोतापुरी आंबा घेतलेला आहे. तर हा फार असा आंबट नसतो, तो स्वच्छ धुवून नंतर तो मी बारीक चिरून घेणार आहे. तर त्याची मधली कोय वगैरे आपल्याला काढायची आहे, देठ वगैरे काढायचा आहे आणि बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर मी सालासकट यूज केला आहे, तुम्हाला साल नसेल यूज करायचं तर स्किप करू शकता. तर त्यानंतर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कैरीच्या फोडी घेणार आहे. तर हे मी दोन बॅचमध्ये बारीक करणार आहे. तर आता पहिलं, कारण एका वेळी सगळं होणार नाही बारीक, तर मी त्यातल्या अर्ध्या आंब्याच्या फोडी घेतलेत. त्यानंतर भरपूर कोथिंबीर, पुदिन्याची पाने, त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, त्यानंतर हे दोन हिरव्या मिरच्या आहेत त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घातलेले अगदी पाव चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर अगदी थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि घालायचं आहे पाणी. तर फक्त हे सगळं बारीक व्हावं, वाटलं जावं म्हणून फक्त मी अगदी पाव कप पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे अगदी बारीक त्याची फाईन पेस्ट नाही बनवायची आहे, असं जाडसर दरदर असं कुटून घ्यायचं आहे. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये वगैरे जरी वाटलं किंवा पाट्यावर वगैरे तरी खूप छान असं ते वाटलं जाईल आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. तर आपल्याला हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे, फार असं त्याची बारीक पेस्ट किंवा चटणीला आपण जसं बनवतो तसं बनवायचं नाही आहे. तर बघू शकता साधारणतः अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. त्यानंतर मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केले, त्यामध्ये घातलेला आहे चिमूटभर हिंग. हिंग तडतडलं की घातलेली आहे मोहरी आणि बस या दोन याचीच आपल्याला याच्यावर फोडणी घालून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी खमंग फोडणी मी त्यावर घातलेली आहे आणि ठेवायचं आहे लगेच झाकण, म्हणजे ती फोडणीचा जो वास आहे तो छान असा आपल्या चटणीला लागतो. तर आता फोडणी देऊन झालेली आहे. त्यानंतर मी आता हे चटणी एकजीव करून घेते, म्हणजे आपण जो तडका दिलेला होता तो सगळ्या चटणीमध्ये मिक्स करून घेते. तर रेडी आहे आपली कैरीची चटणी. तर अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी आहे आणि तोंडाची चव वाढवणारी रेसिपी आहे. जर कधी आवडीची भाजी वगैरे नसेल तर नक्की ट्राय करा. टिफिनला वगैरे सुद्धा खूप छान याची टेस्ट येते, तर सगळे आवडीनं खातील.
तर बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी खूप छान अशी झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही कैरीच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि एकदा ट्राय करा. असेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.